नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये यावेळी आपण आलेले आहोत. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे खंदे समर्थक देवचंदजी कावडे साहेब आहेत, जे या तालुक्याचे प्रमुख आहेत आणि मागील अनेक वर्षांपासून ते जनतेच्या हिताचे अनेक कामं ते करत आहेत. घरोघरापर्यंत ते पोहोचले आहेत. पक्ष नाही तर माणूस बघा या मथळ्याखाली ती या विधानसभेची ती तयारी करत आहेत. 2024च्या साठी ते आज सज्ज झालेले आहेत. आपण जाणून घेऊ त्यांच्या काय तयारी आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपला एक अल्प परिचय आमच्या व्ह्युअर्सला आपण द्यावं. सर, काय सांगाल आपण?
मी देवचंद अण्णाजी कावडे. मी गेल्या 10 वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये काम करत आहे. पक्षात काम करत असताना मी सामाजिक क्षेत्रात जास्त भर देत आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये जास्त काम करत आहे आणि विधानसभा क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच अडचणी या क्षेत्रामध्ये दिसून येत आहेत. जसे बेरोजगारांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत. आपल्या क्षेत्रामध्ये रोजगाराचे साधन उपलब्ध झाले होते. भेल प्रकल्प असताना आज तो भेल प्रकल्प बंद आहे. त्याच्यामुळे आपल्या या क्षेत्रामध्ये बेरोजगारी खूप वाढली आहे. या संबंधानं मी मंत्रालयापर्यंत पत्रव्यवहार केला आहे. आता भेल प्रकल्प सुरू जर झाला तर आपल्या क्षेत्रातली बेरोजगारी कमी होईल. जे काही बरेचसे बेरोजगार आहेत ते भेल प्रकल्पामध्ये काम करून त्यांना रोजगार उपलब्ध होईल. शेतकऱ्यांचे प्रश्नसुद्धा खूप वाईट आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांना वीज पुरवठा बरोबर होत नाही आहे. बाकी क्षेत्रामध्ये आणि आपल्या साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या किंवा शेतमजुरांचे बरेचसे असे काही प्रश्न आहेत ते खूप दिसून येत आहेत. त्याच्यामुळे मी आज या क्षेत्रामध्ये एक जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या एक विश्वासाने आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी मी विधानसभा लढण्यासाठी समर्थ केलं, म्हणजे इच्छुक झाला.
जी. दादा, काय वाटतं, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी एक लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, काय वाटते ही योजना कायम राहील आणि प्रत्येक बहिणींपर्यंत ही योजना आता पोहोचत आहे का?
हो, प्रत्येक बहिणीपर्यंत योजना पोहोचत आहे आणि ते पोहोचवण्याचे काम आम्ही स्वतः करत आहोत. आणि हे योजना मला तर असं वाटतं का 100% हे कायम राहील.
आपण अनेक फॉर्म आपल्या कार्यालयात मला आज दिसले. मुख्यमंत्री वयोश्री योजना किती लोकांपर्यंत आपण ही योजना पोहोचवली आणि खरंच त्याचा फायदा तहसील कार्यालयापासून मिळत आहे का?
मी आतापर्यंत म्हणजे पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्येच ही योजना गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि आतापर्यंत माझ्याकडे 400-500 फार्म येऊन झाले आहेत आणि पुन्हा येत आहेतच आणि त्यांना लाभ मिळावा यासाठी मी प्रयत्न करीत आहे.
दादा, असं वाटतं का की मागील जे आत्ताचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी या मतदारसंघामध्ये युवकांसाठी, विशेषतः युवकांसाठी रोजगारावर MIDCच्या माध्यमातून जे काही नवीन कंपन्यांच्या माध्यमातून जे कामं आणायला पाहिजे होते ते त्यांनी आणली नाही, असं आपल्याला काही वाटतं का?
त्यांनी आणायला पाहिजे होतं. आज आपल्या क्षेत्रामध्ये बरीच बेरोजगारी वाढत चालली आहे आणि आपल्या या क्षेत्रामध्ये रोजगाराचं साधन तर नाहीच आहे. रोजगाराचं साधन नसल्यामुळे इथं बेरोजगारी खूप वाढत चालली. आज त्यांनी इथं MIDCच्या माध्यमातून काहीतरी उद्योगधंदे आणायला पाहिजे होते.
कुठंतरी या मतदारसंघातील MIDC अजूनही कार्यरत नाही असं आपलं म्हणणे आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
जी. दादा, शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांसाठी अनेकदा कांगवा केला जातो. nanapatole या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी संसदेतून राजीनामा दिला, पण खरंच या क्षेत्रातला शेतकरी अजून तरी समाधानी झाला आहे का?
मला तर वाटते या क्षेत्रामध्ये शेतकरी अजूनपर्यंत समाधानी पूर्णपणे नाही आहे. बाकीच्या क्षेत्रामध्ये आणि आपल्या क्षेत्रामध्ये पुष्कळ बिकट अशी परिस्थिती दिसत आहे का काही काही ठिकाणी रात्रला जे 18 घंटे वीज पुरवठा राहायला पाहिजे ते पुरवठा नाही आहे. त्याच्यामुळे आणि शेतकऱ्यांना जे काही निधी आहे, शेतकऱ्यांच्या काही दुष्काळ वगैरे आहेत त्या संबंधानं या ठिकाणी भेटायला पाहिजे.
दादा, असं ऐकण्यात आलं आहे की आपण एक युवकांसाठी जे सर्पदंश आणि सर्पमित्र म्हणून जे काम करतात त्यांच्यासाठी आपण काही नवीन योजना आपण शासन दरबारी मांडणार आहात. आपण काय मागणी आपण प्रामुख्याने मुख्यमंत्री साहेबांकडे करणार आहात?
माझी अशी एक मागणी आहे की जे सर्पमित्र आहेत ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता एक सर्वात मोठ्यात मोठ्या विषारी सापाला ते काबू करून त्यांना जंगलामध्ये सोडतात आणि त्यांच्यासाठी शासनाकडून काहीतरी मदत भेटावा यासाठी माझी अशी विनंती आहे शासनाकडे की त्यांना सर्पमित्रात यांना महिन्याचा एक मानधन म्हणून 10,000 रुपये मिळाले तर त्यांचा खूप चांगलं होईल.
दादा, असं वाटतं का की या मतदारसंघात आज काँग्रेसच्या वतीने स्वतः प्रदेशाध्यक्ष nanapatole आणि आज जर हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाने जर या ठिकाणी निवडणूक दिली तर आपण योग्य फाईट आपण त्यांना देऊ आणि विधानसभेत आपल्या सामान्य लोकांचा जो प्रश्न आहे तो आपण योग्य मांडू, असं आपल्याला वाटतं का? एवढी मोठी फाईट आपण कशा पद्धतीने देऊ, याच्यावर आपण काय रणनीती आखली आहे?
मला पक्षानं तिकीट दिली तर मी या ठिकाणी शिवसेना पक्षातून उमेदवारी लढायला तयार आहे. जे जनतेचा जो प्रश्न आहे किंवा युवाचे जे प्रश्न आहेत त्या सोडवण्यासाठी मी मंत्रालयापर्यंत ते पाठपुरावा करण्याची माझी तयारी आहे आणि जनतेच्या आणि युवांचा जो मला सहकार्य मिळत आहे का यावेळेस आपल्या विधानसभेमध्ये तुमच्यासारखे नेतृत्व करणारे जर उभे राहिले तर खूप चांगलं होईल, असं ते मला जनतेकडून आणि युवाकडून जो सहकार्य भेटत आहे.
असं ऐकण्यात मिळालं आपण मतदारसंघात लहान विद्यार्थ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर शालेय वस्तूंचा वाटप केलेला आहे, मोठ्या प्रमाणावर आपण त्यांना मदत केलेली आहे. तर भविष्यात देखील आपण अशा उपक्रम आपण चालूच ठेवणार. काय सांगाल, या शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण काय आणखी मदत करू शकता?
शालेय विद्यार्थ्यांना जर ते शिक्षणाची वळण लागावी, त्यांना शिक्षणाचे महत्त्व कळावे आणि समोर ते शिक्षणाच्या माध्यमातून नोकरी नाही तर उद्योग काहीतरी करावा जीवनामध्ये, या आशेनं मी त्यांना काही मदत करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि समोर पण करत राहील.
जी. तर एक घरात बसून धाड मारणारा नाही तर जनतेसाठी धावणारा नेता म्हणून लाखांदूर तालुक्याचे तालुका प्रमुख देवचंदजी कावडे साहेब यांनी एक आज साकोली विधानसभा निवडणूक लढण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्यांना खरंच आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांनी या मतदारसंघातून निवडून यावं आणि जनतेचा प्रश्न सभागृहात मांडावा. धन्यवाद सर, खूप खूप.
धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.